लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्राच्या निकालात तब्बल 31 जागांवर विजयी झालेली महाविकास आघाडी, त्यातही 14 खासदार निवडून आणत कॉंग्रेसने राज्यामध्ये 1 नंबरचा पक्ष होण्याचा मान मिळवलाय. 10 वर्षांमध्ये सगळ्यात जास्त यश मिळवत कॉंग्रेसला आता अच्छे दिन आलेत आणि महाविकास आघाडीला सुद्धा आलेत अशा चर्चा चालू झाल्या. पण या चर्चानंतर लगोलाग मोठा भाऊ छोटा भाऊ, विधानसभेला आम्ही सगळ्यात जास्त जागा लढवणार यावरून वाद सुद्धा रंगले. पण महाविकास आघाडी खरंच विधानसभेला एकत्रित लढणार का यावर देखील प्रश्नचिन्ह उभं ठाकलं. पण या सगळ्या चर्चांना छेद देत 15 जूनला महाविकास आघाडीनं एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही विधानसभेला एकत्र सामोरे जाणार यावर शिक्कामोर्तब केलं. पण या पत्रकार परिषदेत एक गोष्ट मात्र मिसिंग होती, ती म्हणजे कॉंग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष nana patole. नाना पटोलेंची गेल्या काही दिवसातली वक्तव्य, त्यांच्याविषयी पक्षात असणारी नाराजी आणि कॉंग्रेसचे भाकरी फिरवण्याचे संकेत यामुळं सध्या विधानसभेआधी नाना पटोलेंना हटवून महाराष्ट्र कॉंग्रेसला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे अशा चर्चा चालू आहेत. सध्या कॉंग्रेसमध्ये नेमके काय बदल होत आहेत, महाराष्ट्रात कॉंग्रेसला नवा प्रदेशाध्यक्ष म्हणून कोणाचं नाव मिळतंय, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. यातला सगळ्यात पहिला प्रश्न, लोकसभेला भारदस्त यश मिळवल्यानंतरही कॉंग्रेसला प्रदेशाध्यक्ष बदलण्याची गरज काय? तर लोकसभेच्या निवडणुकीआधी कॉंग्रेस हा महाविकास आघाडीत जास्ती जागांसाठी आग्रही होता. पण उद्धव ठाकरेंविषयी असणारी सहानुभूती, ठाकरेंकडे असणारे जास्तीचे खासदार यामुळे महाराष्ट्रात ठाकरेंना 21 जागा मिळाल्या आणि कॉंग्रेसला 17. खरं तर फक्त महाराष्ट्रातच नाही तर इतर सुद्धा अनेक राज्यांमध्ये कॉंग्रेसनं मित्र पक्षांना जास्तीच्या जागा देत आपण एक पाऊल मागे राहण्याचा निर्णय घेतला होता. आणि याच निर्णयाचा फायदा म्हणजे देशभरात इंडिया आघाडीसोबत असणाऱ्या प्रादेशिक पक्षांना त्या त्या भागांमध्ये चांगलं यश मिळालं. इकडं महाराष्ट्रात मात्र अनपेक्षितपणे कॉंग्रेसला सगळ्यात जास्त म्हणजे तब्बल 14 जागा मिळाल्या. त्यामुळे कॉंग्रेसची बार्गेनिंग पॉवर अर्थातच वाढलेली दिसतीये. या संदर्भात भाष्य करताना नाना पटोलेंनी विधानसभेला कॉंग्रेस हा मोठा भाऊ असेल किंवा कॉंग्रेस 288 जागांवर विधानसभेची तयारी करतोय अशी वक्तव्य केली. तसंच विधान परिषद आणि शिक्षक निवडणुकीवरून सुद्धा ठाकरे विरुद्ध कॉंग्रेस असा संघर्ष पाहायला मिळाला. चारही जागांवर उमेदवार घोषित करत ठाकरेंनी आपलं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केला, पण नाना पटोलेंनी 2 उमेदवार मागे घ्या अशी विनंती ठाकरेंना केली. आपण ठाकरेंना फोन करतोय पण ते रिस्पॉन्स देत नाहीयेत असंही माध्यमांना सांगितलं. अखेरीस ठाकरेंनी कोकण पदवीधर मधनं आपला उमेदवार मागे घेतला. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे विरुद्ध नाना पटोले अशा संघर्षाचं वातावरण सध्या महाविकास आघाडीत तयार झाले. या संघर्षामुळेच काल नाना पटोलेंना महाविकास आघाडीच्या बैठकीपासून पक्षाच्या हायकमांडनेच लांब ठेवलंय अशा चर्चा चालू आहेत. थोडक्यात नाना पटोले सध्या अनेक दावे प्रतिदावे करत असले तरी लोकसभेला कॉंग्रेसला मिळालेलं यश हे काही नाना पटोलेंच्या नेतृत्वामुळे मिळालंय असं म्हणताच येत नाही. देशभरात भाजप विरोधात असणारं असंतोषाचं वातावरण, कॉंग्रेसच्या प्रत्येक नेत्यानं आपापला उमेदवार निवडून आणण्यात बजावलेली भूमिका राहुल गांधींनी देशभरात चालवलेलं भाजप विरोधी नरेटिव्ह आणि ठाकरे पवारांची सहानुभूती त्याच्या जोरावरतीच महाराष्ट्रात काँग्रेस हे 1 नंबरला आली आहे. नाना पटोलेंनी ना राज्यभरात सभा घेतल्या ना संघटनात्मक पातळीवरती काम केलं. त्यांना सध्या फक्त भंडारा गोंदियाची जागा निवडून आणण्या इतकंच क्रेडिट दिलं जातंय. दुसरीकडं पक्षात सुद्धा नाना पटोलेंमुळे अनेक जण नाराज होण्याच्या घडामोडी घडल्या. पदवीधरच्या निवडणुकीवेळी सत्यजित तांबेंच्या उमेदवारीची न केलेली शिफारस, अशोक चव्हाण, आशिष देशमुख अशा नेत्यांनी नानांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित करत केलेलं भाजपमध्ये पक्षांतर, विशाल पाटलांसाठी सांगलीची जागा मिळवण्यात नाना पटोलेंना आलेलं अपयश, विजय वडेट्टीवार यांच्याशी असणारा संघर्ष अशा अनेक गोष्टींमुळे गेली 3 वर्ष नाना पटोले प्रदेशाध्यक्ष असताना देखील काँग्रेसला म्हणावी अशी कामगिरी त्यांच्या नेतृत्वात करता आली नाही. लोकसभेला मिळालेलं यश टिकवायचं असेल तर सगळ्या नेत्यांना बांधून ठेवेल आणि महाविकास आघाडीमध्ये समन्वय साधेल असं नेतृत्व सध्या काँग्रेसच्या हायकमांडला पाहिजे. त्यामुळेच काँग्रेसमध्ये भाकरी फिरवण्याच्या हालचाली सध्या चालू झाल्यात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळालं, काँग्रेसलाही लोकांनी उचलून धरलं, तर काँग्रेसकडनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण या प्रश्नाचं उत्तर देखील हायकमांडला आताच शोधावं लागणार आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आहेत, दुसरीकडे राष्ट्रवादीकडनं जयंत पाटील आहेत. त्यामुळे आतापासूनच प्रदेशाध्यक्ष बदलून तसाच चेहरा मुख्यमंत्री पदासाठी प्रमोट करणं हा देखील काँग्रेसचा प्लॅन असू शकतोय. आणि त्यासाठीच नाना पटोलेंऐवजी सध्या 2 ते 3 नेत्यांची चर्चा प्रदेशाध्यक्ष पदासाठी चालू आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी सध्या पहिलं नाव चर्चेत आहे ते सतेज उर्फ बंटी पाटील यांचं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी सतेज पाटलांचं नाव सगळ्यात आघाडीवर आहे. गेल्या काही वर्षात कोल्हापूर जिल्ह्याची सगळी सूत्र एक हाती चालवणारे सतेज पाटील यांनी यंदा सुद्धा कोल्हापूरच्या लोकसभेची जागा आपल्या काँग्रेसकडे घेण्यापासून ते शाहू महाराज यांना कोल्हापुरातनं निवडून आणेपर्यंत सगळा कार्यक्रम पार पडला. कोल्हापूरच्या राजकारणात सतेज पाटील यांनी राबवलेली सतेज यंत्रणा, आमचं ठरलंय या बॅनर खाली महाडकांपासून ते मंडलिक यांच्यापर्यंत प्रत्येक प्रस्थापित नेतृत्वाला दिलेला शह यामुळे सतेज पाटील यांचं नाव या लोकसभेला महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचलंय. भाषणं जरी आक्रमक नसली तरी शांत आणि संयमीपणे पुढच्याचा गेम करण्याची ताकद सतेज पाटलांमध्ये आहे. कोल्हापुरातल्या शाहू महाराजांच्या विजयानंतर शिवसेनेनं त्यांची हक्काची जागा आपल्याला दिली याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करायला शाहू महाराजांसमवेत सतेज पाटील सुद्धा मातोश्रीवर ठाकरेंना भेटायला गेले होते. तसेच दिल्लीलाही जात गांधी परिवाराची सुद्धा त्यांनी भेट घेतली. एकीकडे नाना पटोले प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी अद्याप काँग्रेसच्या यशानंतर गांधी फॅमिलीची भेट घेतलेली नाहीये. दुसरीकडे निवडणुकीच्या मैदानात कसलेला पैलवान आणि सगळ्यांशी समन्वय साधण्याची क्षमता आणि हायकमांडशी असलेले चांगले संबंध यामुळे सध्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी सतेज पाटलांचं नाव सगळ्यात पुढे आहे.
गेली अनेक वर्ष काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असणारे satej patil कोल्हापूरच्या राजकारणाच्या बाहेर जात नाहीत अशी टीका त्यांच्यावर होते. पण आता जर त्यांना संधी मिळाली तर महाराष्ट्र काँग्रेससाठी ते निश्चितपणे चांगले दिवस आणतील याबद्दल शंका ही व्यक्त केली जात नाहीये. यानंतर प्रदेश अध्यक्ष पदासाठी दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजे सध्या विदर्भाची वाघीण म्हणून प्रसिद्धीमध्ये आलेल्या yashomati thakur यांचं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात महिला आणि बालकल्याण मंत्री राहिलेल्या yashomati thakur या काँग्रेसच्या नेत्या म्हणून विदर्भाबाहेर अनेकांना परिचित नव्हत्या. पण yashomati thakur हे नाव हायलाइट झालं ते नवनीत राणा यांच्या विरोधात सडेतोड भाषेत टीका करणाऱ्या, नवनीत राणांसारख्या वृत्तीला खाली खेचणाऱ्या रणरागिणी म्हणूनच. 2019ला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या नवनीत राणांनी गेल्या 5 वर्षांमध्ये युटर्न घेत भूमिका बदलली आणि त्याचाच राग लोकांनी निकालात त्यांना 24ला दाखवून दिला. गेल्या 5 वर्षात राणा दाम्पत्यानं केलेली नौटंकी ही अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिली आहे असं म्हणत ती आता सहन केली जाणार नाही यावरनं यशोमती ठाकूरांनी त्यांच्या विरोधात रान उठवलं. एससी राखीव असणाऱ्या अमरावती लोकसभेतनं त्यांनी बळवंत वानखेडे यांना उभं करण्यासाठी आपली सगळी ताकद पणाला लावली आणि राणांची मोठी प्रचार यंत्रणा, mahayuti ची ताकद, अमित शहांची भव्य सभा या सगळ्या फॅक्टर्सला मागे टाकत वानखेडेंना निवडून आणलं. खासदार झाल्यावर वानखेडेंना मातोश्रीवर घेऊन जाणं, त्याच पद्धतीनं दिल्लीला जाऊन गांधी फॅमिलीला भेटवणं या सगळ्यात yashomati thakur आघाडीवर होत्या. त्यांनी अंगावर घेतलेली एक जबाबदारी लिलेया पेलली आणि ती यशस्वी सुद्धा केली. तशाच प्रकारची जबाबदारी त्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत सुद्धा घेऊ शकतात का याविषयी सध्या काँग्रेसमध्ये चाचपणी सुरू आहे. अमरावतीत हिंदुत्वाच्या ब्रँडला टक्कर देत त्यांनी करिश्मा केलाय. दुसरीकडे राहुल गांधी यांनी ज्यावेळी त्यांची यंग ब्रिगेड बांधली होती त्यावेळी त्यामध्ये yashomati thakur देखील होत्या. आक्रमक असणाऱ्या yashomati thakur या महाराष्ट्र काँग्रेससाठी एक खंबीर महिला नेतृत्व म्हणून समोर येत आहेत. सध्या प्रदेशाध्यक्ष असणारे नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे दोघे सुद्धा विदर्भातले आहेत, पण दोघांमध्ये टोकाचा संघर्ष आहे. अशा परिस्थितीत yashomati thakur यांच्या रूपाने विदर्भातला चेहरा आणि ओबीसी चेहरा म्हणून नाना पटोलेंना रिप्लेस करत त्यांच्यावरती प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ही दिली जाऊ शकते. यानंतर प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत असणारं तिसरं आणि महत्वाचं नाव आहे ते पृथ्वीराज चव्हाण यांचं. मविआच्या कालच्या बैठकीत नाना पटोलेंऐवजी पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसकडनं उपस्थित होते, काँग्रेसची बाजू मांडत होते. नाना पटोले विरुद्ध शिवसेनेत सुरू असलेला संघर्ष आणि नानांना बदलण्याची चर्चा यामुळेच कालच्या बैठकीत चव्हाण आले होते अशी माहिती काँग्रेसच्या सूत्रांनी दिली आहे. पृथ्वीराज चव्हाण हे पुढे जाऊन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होतील का, तर याचं उत्तर हो आणि नाही असं देखील आहे. हो म्हणण्यामागचं कारण म्हणजे त्यांचा आजवरचा अनुभव, जुळवून घेण्याची क्षमता. राष्ट्रवादी सोबत सरकार असताना चव्हाणांनी मुख्यमंत्रीपद सांभाळलं होतं.
शेवटच्या काळात अजित पवारांसोबत उडलेल्या खटक्यांमुळे ते चांगले चर्चेत आले होते. सध्या काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाण असे नेते आहेत जे शरद पवार आणि ठाकरेंचं राजकारण अगदी जवळून ओळखून आहेत. त्यामुळे वेळेप्रसंगी काँग्रेसकडनं ते ठाकरे आणि पवारांवरती दबावाचं राजकारण सुद्धा करू शकतात. पण चव्हाणांची प्रदेशाध्यक्ष बनण्यामागची सगळ्यात मोठी अडचण आहे ती म्हणजे त्यांचं वय. दुसरी अडचण म्हणजे राहुल गांधींसोबत नसलेले चांगले संबंध आणि लोकांशी नसलेला मोठा जनसंपर्क. G20 नंतर चव्हाणांशी राहुल गांधी चार हात लांब असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे चव्हाणांचं राजकारण हे मातीशी कनेक्ट असलेलं राजकारण नाहीये, त्यामुळे लोकांना अपील होणारा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहता येत नाही. त्यात साताऱ्याच्या लोकसभेत शरद पवारांचा उमेदवार असणारे शशिकांत शिंदे यांना कराड दक्षिणमधनं लीड देण्यात चव्हाणांना आलेलं अपयश यामुळे सध्या चव्हाण यांच्या काँग्रेस प्रदेशाध्यक्ष होण्याच्या शक्यता या कमी असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे सध्या तरी satej patil किंवा yashomati thakur या दोघांपैकी एकाच्या गळ्यात काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची माळ पडू शकते अशा चर्चांनी जोर पकडलाय. दुसरीकडे मुंबई काँग्रेस अध्यक्षपदावर असलेल्या वर्षा गायकवाड या सध्या लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्यात. त्यांच्या जागी सुद्धा काँग्रेस नवीन अध्यक्ष आणत भाकरी फिरवणार आहे अशा देखील चर्चा आहेत. एकंदर मुंबई काँग्रेस ते महाराष्ट्र काँग्रेस दोन्हीकडे काँग्रेसचा हायकमांड भाकरी फिरवणार आहे असं म्हटलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेसचा पुढचा प्रदेशाध्यक्षपदाचा चेहरा नक्की कोण असेल? काँग्रेसला महाराष्ट्रात अच्छे दिन कोण आणू शकेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.